अयोध्या नगरीचे जन करती श्रीराम कीर्तन, घरोघरी वेदायन पुराण व्याख्यान ठाई ठाई. आ
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
अयोध्या नगरीचे जन करती श्रीराम कीर्तन, घरोघरी वेदाध्ययन पुराण व्याख्यान ठाई ठाई.
असो. ग्रंथकर्ते नाथ महाराज किंबहुना गौबा महाराज या ठिकाणी कथेचा असा अन्वय सांगून कथा सांगू लागले. अयोध्या आपल्या भारतामध्ये सात मोक्षपुरी आहेत बघा, त्यामध्ये पहिल्या क्रमांकाची मोक्षपुरी अयोध्या. कारण अयोध्या नगरीचे जन कसे होते सांगू लागले. अयोध्या नगरीचे जन घरोघरी या ठिकाणी रामकथा होऊ लागली, घरोघरी नामचिंतन होऊ लागलं, घरोघरी कीर्तन होऊ लागलं. अशा पद्धतीने त्या अयोध्येमध्ये जिकडे तिकडे भक्तीचा सुकाळ अशा पद्धतीने मात्र वातावरण झालेलं आहे.
जनी अयोध्येशी वसता नेनती जन्म मरण वार्ता, नाही दरिद्र्याची कथा नित्य स्मरता राम नाम.
बघा, अयोध्येच्या लोकांची महती किंवा अयोध्येमध्ये वस्ती केलेल्या लोकांचं सुख या ठिकाणी ग्रंथकर्ते वर्णन करत आहे. बघा, अयोध्येमध्ये ज्यांनी निवास केलेला आहे ते जन्म आणि मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होत असतात, कारण त्यांना जन्म मरणाचा फेरा लागत नाही. नाही तर एरवी आपल्याला माहित आहे जीवाच्या पाठीमागं पुनरपी जननम पुनरपी मरणम, पुन्हा जन्मने पुन्हा मरणे हा फेरा आहे. पण अयोध्येच्या लोकाला जन्म आणि मृत्यूचा फेरा या ठिकाणी बाधू शकत नाही. का? कारण त्या ठिकाणी अखंड भगवंताचं नामचिंतन, रामनामाचे पवाडे आणि अखंड ज्याची वाचा पडे. जिथं अखंड भगवान रामनामाचं या ठिकाणी चिंतन आहे तिथं कुठली चिंता असण्याचं कारण त्या ठिकाणी मात्र नाही.
सेविता राहिले मुनिजन, पाय वाट स्वर्ग गमन करावया लागोनी.
बघा, ग्रंथकर्ते पुढे वर्णन करतात, अयोध्येला खेटून जी नदी आहे ना, त्या नदीचं नाव आहे शरयू. आणि बघा, शरयू नदीचं नुसतं जल जरी प्राशन केलं ते तीर्थ आहे. शरयू नदीच्या तीर्थामध्ये स्नान जरी केलं तरी त्या माणसाला स्वर्गाची पावटणी झाली. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी, अशा पद्धतीनं अवस्था त्या ठिकाणी प्राप्त होईल.
स्वर्गाची निशाणी.
म्हणून ऋषीमुनी सुद्धा अयोध्येमध्ये निवास करू लागले, कारण अयोध्येमध्ये या ठिकाणी शरयू नदीचं स्नान होईल, भगवान रामाचं नामचिंतन घडल, प्रत्यक्ष भगवान रामप्रभू त्या ठिकाणी विराजमान आहेत आणि ज्या पुण्याईमुळं स्वर्गाला आपल्याला सहज पोहोचता येईल अशी या ठिकाणी अवस्था अयोध्येतील त्या जनलोकाची त्या ठिकाणी झाली.
अयोध्येचे स्मरण मात्रे मोक्ष ओळंगे प्राणियाते. इतना इजा समान होते तीर्थ काशी आदी करोनी.
बघा, अयोध्येमध्ये निवास केल्याच्या नंतर त्या माणसाला मोक्षपद प्राप्त होईल यात नवल नाही. पण ज्यांनी नुसतं अयोध्येचं स्मरण जरी केलं किंवा अयोध्या असं मुखानं नामचिंतन जरी केलं तरी त्या अयोध्येमध्ये एवढं पुण्य आहे, त्या या ठिकाणी मोक्षपुरी म्हणतात त्याला. जिथं गेल्याच्या नंतर अशा सात मोक्षपुरी आहेत, जिथं निवास केल्याच्या नंतर किंवा जिथं दर्शन घेतलं तरी त्या माणसाला या ठिकाणी मोक्ष प्राप्त होतो. त्यापैकी मोक्षपुरी हे अयोध्या या ठिकाणी मात्र आहे.
काशी हृदय परम कृपणा मरणांती मुक्ती दे दान. अयोध्या येऊन उदार गहन स्मरे पावन मोक्ष दे.
बघा, सात मोक्षपुरी आहेत, त्यापैकी पहिल्या क्रमांकाची मोक्षपुरी आहे काशी. पण ग्रंथकर्त्यांना सांगितलं काशी मोक्षपुरी आहे बघा, पण कशी आहे? कृपण आहे. काशी अयोध्येसारखी उदार नाही का? कारण काशीमध्ये मोक्ष प्राप्त होतो, पण कधी मरावं लागतं तेव्हा. मोक्ष देवनी उदार काशी होय खीर, परी वेचणे लागे शरीर तीये गावी. तिथं मरावं लागतं तेव्हा मोक्ष आहे. पण अयोध्येमध्ये मात्र तसं नाही. नुसतं गेलात, दर्शन जरी केलं किंवा मुखानं नुसतं अयोध्या असं नाम जरी आलं तरी सुद्धा मोक्षाची हमखास प्राप्ती होते.
विश्वरी वर्णिनी अयोध्या प्रथम पुरी मोक्षदान याती उदारी निज थोरी जे
बघा, कृपण असल्यामुळं काशीचा नंबर या ठिकाणी खरा तर पहिला आहे, पण बघा वाल्मिक आदी जे ऋषी म्हणतायत ना, यांनी काशीला महत्त्व दिलं नाही. काशीपेक्षा श्रेष्ठ अयोध्या आहे. पहिली अयोध्या, दुसरी मथुरा आणि मग तिसऱ्या क्रमांकाला काशी घेतली. कारण काशीपेक्षा सुद्धा आणि मग चौथी अवंतिका, उज्जैनी या ठिकाणी अशा सप्तमोक्षपुरी आहेत, मिथिला. मग त्यापैकी अयोध्या हे महत्वाची मोक्षपुरी या ठिकाणी मानले गेलेले आहे. सप्तमोक्षपुऱ्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं स्थान जर कोणत्या मोक्षपुरीला असेल तर ती आहे अयोध्या.
आयसे अयोध्ये माझी रघुनाथ राजी करी बंधू समवेत. तेथे बिभीषण शरणांगत राज सदनात उजू झाला.
असो, अशा पद्धतीनं त्या अयोध्येचं वर्णन या ठिकाणी ग्रंथकर्त्यांनी केलं. आणि अशी ही अयोध्या आहे ज्या ठिकाणी भगवान रामप्रभू या ठिकाणी राज्य सिंहासनावर विराजमान आहेत. आता जिथं भगवान राम राजे आहेत तिथं सुखाला काय कमी आहे. बघा, झाले रामराज्य काय उणे आम्हासी, अशी अवस्था आहे. बंधू समेत भगवान रामप्रभू राज्य करतात आणि त्या ठिकाणी शरणांगत बिभीषण पुन्हा डबल एकदा अयोध्येमध्ये रुजू झालेले आहे.
भद्रासनी रविवंश भूषण दक्षिण वशिष्ठ ब्रह्म पूर्ण परिवेष्टित बंधू आदी लक्ष्मण सेवे सावधान तिष्ठती.
बघा, उच्च अशा राजसिंहासनावर भगवान रामप्रभू या ठिकाणी विराजमान आहेत. भगवान रामप्रभूच्या उजव्या हाताला वसिष्ठ आदी ऋषीमुनी या ठिकाणी आहेत आणि डाव्या हाताला बंधू लक्ष्मण त्या ठिकाणी बंधूच्या सेवेसाठी तत्पर असे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
दुरोन देखिला रघुनाथ बिभीषण घातला दंडवत जोडले करी प्रणिपात श्रीरामासी पै केला. आ
अशा त्या राजदरबारामध्ये बिभीषणजीचं आगमन झालेलं आहे आणि बिभीषणजीनं लांबून आपल्या डोळ्यांनी त्या ठिकाणी भगवान रामप्रभूकडे पाहिलं आणि या ठिकाणी भगवान रामप्रभूला पाहिल्याच्या नंतर साष्टांग लोटांगण दंडवत त्या ठिकाणी मात्र भगवंताच्या चरणावर बिभीषणजीनं घातला.
श्रीरामे उठव उठोनी ते समयी शरणांगता धरुणी हृदयी आलिंगिला दोई बाई जेवी माता बाळका.
बघा, बिभीषणजीनं लोटांगण घातल्याच्या नंतर भगवान रामप्रभू आपल्या आसनावरून उठले बिभीषणजीला दोन्ही हाताने या ठिकाणी उभा केलं आणि मिठी मारलेली आहे. कशा पद्धतीनं बघा, एखादं लेकरू जर बाहेर पडलं, त्याला एखादं दुःख झालं आणि ते जेव्हा रडत रडत आपल्या आईकडे येतं ना, तेव्हा आई जशी या ठिकाणी लेकराला मिठी मारते, डोक्यावर हात फिरवते, विचारते बाळा काय झालं, का रडतोस, कुठं पडलास, कुठं लागलं, असे मायेनं चौकशी आई करते ना, तसं या ठिकाणी बघा भगवान रामप्रभू बिभीषणाला त्या ठिकाणी आलिंगन देतात.
बैस केश दे रत्न जडित पाठा, देखोनी बैस देवोनिया बैसविला निकट. मने शरणांगता बहुत कष्ट झाली आयसे दिसत से.
भगवान रामप्रभूंनी बघा या ठिकाणी.